हॅलो, रामराम मंडळी, कसे आहात सगळे? तर आज मी गेली आहे डीमार्टमध्ये काही शॉपिंग करण्यासाठी, कारण घरातलं सामान बऱ्यापैकी संपलं होतं आणि मेन म्हणजे तेल संपलं होतं. तर अशा पद्धतीने आज मी डीमार्टमध्ये जी जी खरेदी केली ती तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर इथे बघा मी कसं सामान घेऊन जातो आहे. तर चला तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
तर नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आणि काल आपण गेलो होतो डीमार्टला आणि डीमार्टमधून काय काय शॉपिंग केली ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे फॉर्च्यूनचा तेल आणलेलं आहे, फॉर्च्यून तेल डब्बा. त्यानंतर मी इकडे जिरं घेतलंय, मसूर डाळ 1 किलो, बडीशेप घेतली आहे, 1 किलो बारीक रवा घेतला आहे आणि हे ह्याला काय बोलतात, मिरी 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 घेतलेली आहे 100 ग्रॅम. हे इथे शेंगदाणे आहेत जे मी सकाळी काढले, कारण शेंगदाणे सकाळी पोह्यांना लागत होते म्हणून. आणि आज मी सोयाबीनची भाजी केली आहे, त्यामुळे सोयाबीन पण मी सकाळीच फोडले. तर इथे साखर घेतली आहे 5.606 किलोग्रॅम आहे, म्हणजे 5 किलोच्या वरती आहे. इकडे साबुदाणे घेतलाय 2.780, म्हणजे 2.75 किलो आहे. आणि हे जे आहे ना केकचं टीन आहे, sorry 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 sorry, हे जे आहे ना आईस्क्रीम मोल्ड आहे, आईस्क्रीमसाठी घेतलं मी, पण याचं रॅपर काढलंय परीने काल. विस्पर कोलगेट ही आमच्या तिघांसाठी. ही कोलगेट पप्पा मी यूज करतो आणि मी ही पण यूज करते, दोन्ही पण यूज करते. तर हे राईस फेस वॉश घेतलं आहे मामाअर्थचं, हे मी फर्स्ट टाइम घेतलं आहे. मी आधी उपटन फेस वॉश यूज करायचे, आता हे राईस फेस वॉश घेतलं आहे मामाअर्थचं. तर हे कॅमलिनचे कलर घेतलेत, कॅमलचे पोस्टर कलर, ते कशासाठी तुम्हाला नंतर कळेलच. तर इथे तीळ घेतलेत, हे बाथरूम फ्रॅग्रन्स घेतलंय. एक कलर पेपर घेतलाय. आता हे इथे आहे व्हेज मॅवनीज आहे. मॅवनीजमध्ये पण दोन प्रकार असतात, व्हेज नॉनव्हेज. आणि नॉनव्हेज आपण मोस्टली जर कधी बनवलं मंडेला वगैरे सँडविच वगैरे तर ते यूज नाही करू शकत, म्हणून मग मी डॉक्टर ओटकरचं व्हेज मॅवनीज घेतलं आहे. हा इथं नॉर्थचा पिझ्झा पास्ता सॉस आहे आणि हा टोमॅटो केचप आहे. हा फालुदा मिक्स घेतलाय, केसर फ्लेवरचा आहे. हा चिकन मसाला आहे. ह्या चिकन मसाल्यावरती मला एव्हरेस्ट बिर्याणी मसाला फ्री मिळालेला आहे. तर ही मी योगा पॅन्ट घेतली आहे. ही मला कितीला पडली? 499 रुपयाला. हे सनस्क्रीन आहे वावचं. हे मी फर्स्ट टाइम आणलं होतं, तर माझ्या नवरोबासाठी घेतलेलं. त्यांना याचा छान रिझल्ट आला, म्हणून मग मी हे परत जाऊन त्यांच्यासाठी घेतलं मी. ह्याच्यामध्ये ना SPF 55 PA++ आहे, म्हणजे की खूप चांगला आहे. UVA, UVB आणि प्लस ब्ल्यू लाईट पण आहे. क्विक ॲब्झॉर्ब होतं आणि खूप छान आहे हे. म्हणजे मी पण ट्राय केलं आहे, लिक्विड फॉर्ममध्ये असतं हे केचप. आणि हे मेडिमिक्स साबण, जो की मला मेडिमिक्स साबणच आवडतो, दुसरा कुठलाही आवडत नाही आणि दुसरा कुठला सूटही होत नाही. तर हा पॅराशूट तेल आणि हा मटन मसाला. तर एवढं मी खरेदी केलं आहे आणि एवढ्या सगळ्याची प्राईस, हे तेल डबा वगैरे पकडून या सगळ्याची प्राईस किती झाली असेल अंदाजे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. तर हे सगळं मी डीमार्टमधून काल खरेदी केलं आहे. आता हे सगळं मला ठेवून द्यायचं आहे आणि कामावर जायचं आहे. तर चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.